नमस्कार, मी न्यूज ट्वेंटी फोर प्रतिनिधी विनोद शिंगे. आज आपण आलो हातकणंगले इथं. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधून राहिलेल्या हातकणंगले नगरपंचायतची निवडणुकीला सुरुवात झाली असून तब्बल साडे अकरा हजार मतदान असणाऱ्या हातकणंगले नगरपंचायतमध्ये प्रामुख्याने गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा रेल्वे खालच्या पुलाचा प्रश्न गेल्या अनेक वर्ष झाला आपण पाहताय. या रेल्वे खाली मला वाटते पावसाळ्यानंतर आणि सध्याच्या परिस्थितीत बघितलं तर पुलाची परिस्थिती निर्माण झाली. इथं साठणारा पाणी हा हातकणंगले ग्रामस्थांचा महत्वाचा प्रश्न असून त्यानंतर पिण्याचा पाण्याचा प्रश्न, कचऱ्याची विल्हेवाट असे वेगवेगळे प्रश्न सध्या चर्चेचा विषय होत असून हातकणंगले नगरपंचायतसाठी पंचरंगी लढत लागल्याचे चित्र दिसत आहे. परिणामी शिंदे गट, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप अशा वेगवेगळ्या उमेदवारांनी नगराध्यक्ष पदासाठी आपले अर्ज दाखल केले असून अनेक नगरसेवक पदासाठी आपले अर्ज दाखल झाले आहेत. परिणामी हातकणंगले ग्रामस्थांचा प्रलंबित असणाऱ्या प्रश्नाकडे येणारे निवड नगरसेवक, नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, लोकनेते, खासदार, आमदार कधी लक्ष देणार? परिणामी रेल्वेच्या पुलाखालचं गुपित लपलंय काय, यावर अनेक लोकनियुक्त, अनेक नगरसेवक बोलण्यासाठी सध्या इच्छुक असून रेल्वेच्या पुलाखालचा प्रश्न मिटवत असताना झालेली तडजोड, आंदोलनानंतर घेतलेली माघार, परिणामी आंदोलनात काही लोकांना केलेलं कॉम्प्रोमाइज, कॉन्ट्रॅक्टरची केलेली दिशाभूल, लोकनेत्यांनी सांभाळलेले कार्यकर्ते, या अनेक विषयावर आपण लवकरच चर्चा करणार आहोत. हातकणंगलेहून विनोद शिंगे व कॅमेरामन अतुल कसबेकर.